या सभेचं वृत्तांकन करत असताना वक्त्यांची अनेक प्रकारची भाषणं या ठिकाणी गाजली सुरेश चांदेरे असतील रुपालीताई चाकणकर असतील सुरेश चव्हाण असतील या सर्वांनी राष्ट्रवादीच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती अजितदादांनी लोकांसाठी केलेल्या लोकोपयोगी योजनांची माहिती या सभेमधून दिली आपण सातत्यानं या सभेचं वृत्तांकन करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे वक्त्यांची भाषणं आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण दादा नामा यूट्यूब चॅनलवर आपण अपलोड करणार आहोत आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर सबस्क्राईब्स करा समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा म्हणजे आम्ही जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करतो आहे ते तुम्हाला घर बसल्या पाहता येतील तर नक्की

प्रमुख पाहण्यामुळे आपल्या सरकारच्या नेत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच राज्यसभेमध्ये महाराष्ट्राचे प्रश्न त्या ठिकाणी हजारो महिलांच्या उपस्थित आहेत महिने रात्री दिवस त्या ठिकाणी वाहत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एका लाटे फेटा मेळाव्या ठिकाणी घेतलाय महिने दिवस त्या ठिकाणी आलं पाहिजे आज एवढे कार्यक्रम त्या ठिकाणी होते रात्री आम्ही कार्यक्रम कार्यक्रम आणि भेटायचे दोनच मिनिट भेटायचे दोनच मिनिट भेटायचे पाठीवरती धावल्या आणि मग मी त्या ठिकाणी भेटायला गेल्याच्या नंतर काही मी सांगितलं थोडासा कार्यक्रम मग त्यासाठी तुम्ही धाबू नका तर मी पाच मिनिटं राहायचा तर परत आणि खासदार एका छोट्या कार्यकर्त्यांनी रात्री विनंती केल्यानंतर शेड्यूल मध्ये कार्यक्रम नसताना सुद्धा एवढा वर्षी झालेला असताना सुद्धा आणि दिवसभराचे कार्यक्रम असताना सुद्धा कार्यकर्त्यांची हट्ट आपल्या पक्षाला असं म्हटलं तरी आम्हाला मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या गोपाळ केली आणि विनंती केल्यानंतर त्यांनी नुसता फोनवरती विनंती मागणी करून या ठिकाणी आले संपूर्ण राज्यामध्ये महिलांच्या संघ

महिला असतील योग्य असतील फादर त्या ठिकाणी रात्र दिवस काम केले पाहिजे त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं सुरतने या ठिकाणी भूमिका मांडली त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे सर्वात जे या ठिकाणी माझी आमदार म्हणून ज्यांनी त्या ठिकाणी पुरंदर मध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे विकासाचे काम केले दोन हजार नऊला मला तिकीट मिळालं रात्र दिवस पाळणारा दरिद्र आमदार लोकांची वर्गणी नोकऱ्या करून देण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी मुंजे साहेबांनी केलं त्यांचे आपण टाळ्या त्या ठिकाणी आज आम्ही सगळेजण सगळेजण कार्यकर्ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आणि त्यांना त्या ठिकाणी उपस्थित असणारेमध्ये माझ्या बरोबर भाऊ जगताप या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करणारे अरुण आहे त्याचप्रमाणे बहिलांचे बाहेर बिघड नेत्या वैशाली या ठिकाणी आहेत युवती अध्यक्ष त्या ठिकाणी पूजता बरोबर संचालक काम करतात आहेत

उत्तम त्या ठिकाणी आमचे प्रशांत बाडळे उत्तम पद्धतीने काम करतात अगेरीमध्ये प्रशांत आरपळे अगेरीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष कोणत्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकांचे अध्यक्ष

राजलक्ष्मीबाई भोसले येऊन गेले काम पवार राहुल गायकवाड आमच्या सत्यात सगळ्यात अवघड अशा प्रकारचा जो एरिया आहे त्या एरियामध्ये अतिशय उद्योग पद्धतीने काम करणारे माझे मित्र आणि सातत्याने आधार करणारे त्या ठिकाणी

एक पाऊल पुढं असतं दुसरं पाऊल पाठीमाग असतं पाठीमाग फार वाईट वाटून घ्यायची गरज नाही दुसऱ्या क्षणाला पाठीमागचं पाऊल त्या ठिकाणी पुढे जाणार असतं आणि पुढचं पाऊल त्या ठिकाणी पाठीमाग जाणार असतं त्यामुळे आयुष्यात असतो आयुष्यामध्ये अडचण येतात संकट येतात सुख येतात दुःख येतात मान मिळतो अपमान मिळतो सन्मान मिळतो या सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी होत असतात आयुष्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट पाहिली पाहिजे आपण सगळे काम करत असतो वस्तुस्थिती आपण त्या ठिकाणी स्वीकारली पाहिजे झाला की नऊ लागानी त्या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी दिली आता एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी तर सत्तावीस अठ्ठावीस वर्ष अठ्ठावीस वर्ष जर होतो दादानीला त्यावेळी जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली जिल्हा प्रदेश सदस्य झालो काही मान त्या ठिकाणी

याचा अर्थ नीतीने माझ्यावरती जबाबदारी टाकलेली आहे तो आता पडणेचा उमेदवार आहे पडणेचा आमदार आहे पडणे आमदाराने कशा प्रकारे वागलं पाहिजे ते आम्ही करून देण्याचं काम नीतीने तुझ्यावरती टाकलंय आणि दोन हजार नऊ पासून आजपर्यंत पडणे उमेदवारांनी कशा प्रकारे वागलं पाहिजे ते वागायचं मी त्या ठिकाणी प्रयत्न करतोय कारवाई झाला म्हणून माहीत पाठवून ठेवणार आहे प्रत्येकाला असं वाटतं होईल ठीक आहे ना कुणाचा तरी पराभव होतोय कुणाचा तरी विजय होतो म्हणून साधूबानीच एक वाक्य आहे जे गंभ अंतर चालले काय काळात अंधार असतो आवश्यची रात्र असते पुढे काय दिसत नाही तो केव्हा घट होती असते सर्व जपल्या असं वाटतं त्यावेळेस आपण सर्वांनी थोडी कळ का आवश्यक रात्री नंतर पुन्हा पाडत असते पूर्ण असतो आणि त्यानंतर दिवस येणार असतो पण लक्षात ठेवा आयुष्यात दिवस ज्यावेळेस माध्यमांनी येणार असतो ना त्यावेळेस पाय विनिव ठेवलं पाहिजे

बजेट मांडलं दादा तुमच्या माझ्या दादा बजेट मांडलं वेलफेअर बजेट त्याला आपण कल्याणकारी अर्थसंकल्प म्हणतो अनेक लोकांनी आतापर्यंत अर्थसंकल्प मांडले पण महिलांसाठी त्या ठिकाणी किंवा सो रुपये दर महिने द्यायचं असेल दुधाला पाच त्या ठिकाणी द्यायचं असेल बिल कनेक्शन योजना त्या ठिकाणी असेल साडे सात पाच त्या ठिकाणी बिल माफ करण्याचा प्रश्न असेल युवकांना त्या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट साठी स्कॉलरशिप त्या ठिकाणी देण्याचा विषय असेल तीन सिलेंडर मोबाईल देण्याच्या संदर्भातला विषय असेल हे सगळे विषय एकाच बजेट मध्ये काय काही लोक एका एका बजेट मध्ये काही लोकांसाठी चांगल्या योजना करतात पण आपले दादा अशा प्रकारचे नेते आहेत एकाच बजेट मध्ये सर्वांच्या कल्याणासाठी बजेटमध्ये अशा प्रकारचं कल्याणाची तरतूद करणार सर्वांसाठी जे पाहिजे ते देण्याचं काम करणारे गर्भवृक्ष लोकांच्या पुढे पोहोचलं पाहिजे हे बजेट मांडलंय चांगला अर्थसंकल्प मांडलाय पण अर्थसंकल्प लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम पुण्याच्या कोणाला करावं लागेल सामान्य कार्यकर्त्याला तळा कार्यकर्त्याला प्रत्येक नेतेला पदाधिकाऱ्याला जाऊन वाचून जागावं लागेल दादांनी हे तुमच्यासाठी केलं आज आपण पाहतोय मीडिया सांगते सगळे ठिकाणी सांगते आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना सर्वात उत्तम पद्धतीनं अत्यंत नियोजन पूर्व लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न कोणता पक्ष सर्वात जास्त आपण स्पष्ट करतोय आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी नियोजन करण्याचे काम त्या ठिकाणी हो जाते मनात इच्छा पाहिजे इच्छा असेल तर मार्ग हे झालं ते झालं ते झालं तर आम्हाला सगळे सांगतात आम्हाला न सांगता या सगळ्यावरती मार करत करत पुढे जाण्याचा प्रयत्न ठिकाणी केला पाहिजे मला असं वाटतं हे वाक्य विधानसभेला पराभव झाला पुन्हा बँकेचा चेअरमन केलं पुढची वरती बसलो मला बरेच जर त्या ठिकाणी कुठे घेऊन आले तर त्यांनाही बजावलं हे दिवस जाते रोजगारी दिवस त्या ठिकाणी जात नाही चांगले आणि बाईक म्हणजे घेऊन येऊन राहतात म्हणून

वेगळी होती त्या निवडली घास खासगड होते दगडगोटे होते भिंचू होते त्यांचे पाय वक्त प्रमाण झाले त्रास झाला आता काय करून सुचत नाही मग आपले सगळ्यांना मोठे ठेवतो दादा संकट जेवढं मोठ तेवढवण्यासाठी दादाच्याकडे जातो दादाही माणसे त्यांनाही वेद नाही त्यांनाही माणसे त्यांनाही दुःख आहे त्यांनाही संकट आहे त्यांनाही मान आहे त्यांनाही अपमान आहे मग त्यांच्यावरती संकट आल्यानंतर दादानी जायचं कुठं आपल्या संकटाला रात्रीचा दिवस करून दादाच्या ठिकाणी ठाम भराव उबेर राहत असतील तर संकट आहे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं काम आहे दादा संकटात आहे त्या संकटातून दादा किंवा कुणालाच काय सांगत नाही एवढे रवढंच काहीच कुणाला सांगत नाही कुणी एवढं सगळ्या घटनेमध्ये घडल्या तरी कुणी काम ठेवून गेलं तर दादाच्या ठिकाणी उपस्थित

मोठ्या त्या ठिकाणी गोळा गोळा झाला झाला तरी तरी सुद्धा पैसे येतात आलेल्या जीवनाचं कल्याण होणार नसेल त्या झोपडीमध्ये दिवा पेटणार नसेल त्याची त्या ठिकाणी खूप भागणार नसेल सर्वांना ताट महिन्याला त्या ठिकाणी उभं राहता येणार नसेल तर बजेटमध्ये किती पैसे आलं तरी त्याचा उपयोग काय आलेला पाहिजे लोकांच्या पर्यंत गेला पाहिजे सामान्य माणसापर्यंत गेला पाहिजे तो दाट पाहिजे उभा राहिला पाहिजे झाली पाहिजे पण सामान्य माणसासाठी काम करतात दादा करतात म्हणून इथून पुढच्या काळामध्ये विधानसभेचा विचार करतो कधी कधी दादांनी कधीतरी असाच कधी कधी विचार करतो दादानी ठरवलं मला राजकारण करायचं नाही दादांना जर राजकारणातून बजायला गेले तर आमच्या आपल्या राहणार आहे तोपर्यंत महत्व कळत नाही माणसाने कळत नाही म्हणून या सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी असतील जास्त बोले परंतु मी एवढेच सांगतो आधार राज्यसभेच्या खासदार पुरंदरा तुम्ही तर त्या ठिकाणी आला आपण सगळ्यांनी पुरंदराच्या जनतेच्या वतीनं तुमचं त्या ठिकाणी सरकार केलं

बऱ्याच त्यांच्याकडे गेल्यानंतर स्मित असेल त्या ठिकाणी करतात मला वाटतं त्यामुळे दादांच्याकडे जाणारा रस्ता तर बहिणींच्या थ्रू त्या ठिकाणी जाईल तर आपल्या सगळ्यासाठी घरांच्या बहिणी काकांच्या बहिणी आपल्याला त्या ठिकाणी मिळाले आणि दादा महाराष्ट्र सगळे काम त्या ठिकाणी करते देशातला आता परवाच विजय कोणी आमचे जेतूंच्या कार्यकर्ता होता त्याला एक पत्र पाहिजे होतं रेल्वेचं तो तिथं जाऊन बसला आत्ताच पत्र पाहिजे असं तिथं त्या ठिकाणी रात्री अकरा साडे अकरा वाजता इंग्लिश त्या ठिकाणी साहेब ठिकाणी बसते त्या दिवशी साडे अकरा वाजता आम्ही मिठी आहे आपले पण आहे पण दोन तीन काय केलं पाहिजे तेवढे सांगतो मी त्या ठिकाणी धावतो त्या ठिकाणी आले पुरंदरमध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न आहे तो गुंजवणीचा प्रश्न सर्वे पक्ष बहुजन पद्धत त्या ठिकाणी सातत्याने बोलत असतात पण validity तुम्ही त्या ठिकाणी दादांनी सांगितलं पाहिजे त्या ठिकाणी आता क्लीन पक्षाचं सरकार आहे मायूर्चीचं सरकार आहे आतापर्यंत बऱ्याच गोष्टीचं लोकार्पण त्या ठिकाणी भाषणामध्ये झालं पण मायूर्चीच्या सरकारमध्ये त्या ठिकाणी काम करत असतात दादा आमचे म्हणून काम करतात त्यांच्याकडे त्या ठिकाणी तिजोरीची चावी आहे देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री काम करतात त्यांचं काम होतं एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी होईल परंतु आमचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी तिकीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला द्यावं अशा प्रकारची आम्ही त्या ठिकाणी विनंती करतो सर्व करत असताना आयुक्तीचे जे नेते मंडळी आहे मग त्याच्यामध्ये शिवसेनेचे असतील भारतीय जनता पार्टीचे असतील ते सुद्धा आमचे बांधव आहेत ते सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर ते सगळे आमच्या बरोबर त्या ठिकाणी सांगतो कशी तरी जागा तुम्ही मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ओढून घ्यायला त्याच्या पती जरी त्या ठिकाणी माहिती सरकारने काय घेऊन तरी तुम्ही घेतलेल्या निर्णयाच्या बरोबरच आम्ही त्या ठिकाणी जाणार आता जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला त्या ठिकाणी माझ्या आयुष्यामध्ये मी कशा प्रकारची कल्पना केलीच नव्हती कारण मी स्वतः प्रोडक्टचा विचार कधीच करत नाही आयुष्यात प्रोडक्टचा विचार केला नाही मी प्रोसेस प्रक्रियावरती मारले कधी करत नाही राजकारणामध्ये काम करता करता मला हे मिळावं ते मिळावं मी सांगतो मला हे मिळावं ते मिळावं आज आयुष्यात कधी केला नाही आणि दुसऱ्याही आयुष्यामध्ये त्या ठिकाणी नाही भावना व्यक्त केल्या तरी मला नाही थांबतो थांबलंच पाहिजे बहिणीने सांगितलं थांबत काम आपलं त्या ठिकाणी चालू करायचं त्यामुळे पद मिळाल्यानंतरच रुची वाढते असं नाही काही काही माणसं समाजामध्ये काम करतात इतक्या चांगल्या आणि समाजामध्ये काम करत असताना त्या ठिकाणी कधी कधी त्यांना कार्य करत असताना कधीच पद मिळत नाही आमच्यासारख्या काही लोकांना तरी पद मिळतात कितीतरी कार्यकर्ते असे असतात आयुष्यात त्यांना गर्दी घालत नाही पण त्यांचाही आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे त्यांच्या सगळ्यांच्या ताकीवरती त्यांनी केलेल्या कष्टावरती हे सगळ्या प्रकारचं राजकारण त्या ठिकाणी पुढे जात असत म्हणून तर माणूस काय त्याची वेदना काय त्याची अडचण काय त्याचं संकट काय त्याचे प्रॉब्लेम काय त्याचा इशू काय तो आनंद आहे का याचा आपण रात्री विचार केला तर लोक आपला विचार करतात पण लोकांचा विचार न करता लोकांनी लोक विचार करायला मोकळी नाही त्याच्या सुखदुखत त्याच्या अडचणी का दैनंदिन समस्येमध्ये आपण केलं पाहिजे समजून घेतलं पाहिजे आणि त्याने आपल्याकडे अडचण आणली आपण काय सांगतो माझ्यासमोर अडचण तुमच्याकडेच येणार नाही आपल्या अडचणी भेशात घ्यावा मनात घ्यावा आंतरकरणात घ्यावा तर त्याच्या अडचणी सगळे सकारात्मक पुढे जा म्हणून पहिली गोंजणीचं पाणी या ठिकाणी आणण्यासाठी दादाना तुम्ही हळू काळ त्या ठिकाणी गुंजबीचं पाणी आलं पाहिजे हे एक त्याच्या ठिकाणी मागणी आहे एअरपोर्ट ठिकाणी लागलं पाहिजे आणि आय टी पार्क

इथे बऱ्याच आध्यात्मिक अशा प्रकारचे तीर्थक्षेत्र आहे म्हणजे त्या ठिकाणी आपण जर पाहिलं त्या ठिकाणी आहे जेजलेला खडोबा आहे बोरेश्वरला त्या ठिकाणी गोलेश्वरला महादेव त्या ठिकाणी बोलेश्वरला आहे अनेक ठिकाणी त्या वंदन केंद्रापासून नारायणपूर पासून केसूनर्शी अनेक ठिकाणी धार्मिक स्थळ आहे तर धार्मिक पर्यटनाचा अतिशय उत्तम संधी पुरंदर तालुक्यामध्ये आहे ही सर्व तीर्थक्षेत्र एकमेकांना लोक तीर्घाटन करण्यासाठी नाही पंडित नेहरू आझाद होते त्या या सावंत साहेब हेलिकॉप्टरनं त्या ठिकाणी आले होते त्यामुळे धार्मिक पर्यटन असेल त्या ठिकाणी एज्युकेशनल लाभ होऊ शकत्या डोंगर या ठिकाणी आहे त्या डोंगऱ्यावरती चांगल्या प्रकारच्या शाळा उभ्या केल्या त्या ठिकाणी भेटेल असे बरेचसे गोष्टी त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून या ठिकाणी आपण आनंद सर्व पुरंदर पालक्याच्या जनतेच्या वतीनं तुमचं मनापासून आर्थिक स्वागत करतो आणि ज्या काय आम्ही योजना त्या ठिकाणी आपल्याला मांडले त्या सगळ्या योजना आपण आनंदच्या कानावरती कराव्या आणि त्या ठिकाणी पुरंदरच्या विकासासाठी कार्यपाठ आपण उभा करावा एवढीच विनंती करतो आपण सगळे

आवाज कोणाचा आवाज जनतेचा दाही दिशा धून घुमला राष्ट्रवादी पुन्हा कगदीच्या वाटेने जाऊ यासाठी एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा आवाज कोणाचा आवाज जनतेचा काही दिशातून घुमला